रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया याचे 20 विभाग आहेत. त्याच्यातीलच DICGC हा देखील एक विभाग आहे. DICGC म्हणजेच Deposit Insurance Credit Guarantee Scheme. ज्या सहकारी बँका असतात त्या आपल्या ठेवीच्या अगेन्स्ट इन्शुरन्स असतो तो DICGCमध्ये भरत असतात. ज्यावेळेस या बँका अवसायनात म्हणजेच लिक्विडेशनमध्ये जात असतात त्यावेळेस DICGCकडून त्यांना ते ठेवीदारांचे पैसे परत मिळत असतात. नमस्कार मित्रांनो, मी जयश्री सम्राज्ञी यूट्यूब चॅनलमार्फत आपणा सर्वांचं स्वागत करते. सहकारी बँका ज्या आहेत त्या अडचणीमध्ये का येतात आणि अडचणीमध्ये आल्यानंतर जेव्हा त्या अवसायनात जातात त्यावेळी त्या DICGCकडे आपलं प्रपोजल आपला कशा पद्धतीने सादर करतात आणि ठेवीदारांचे पैसे कसे मिळतात याबाबतची जी माहिती आहे ती मी आपणास सांगणार आहे. सर्वात प्रथम या ज्या सहकारी बँका आहेत त्यांच्यावरती महाराष्ट्र राज्यातलं जे सहकार विभाग जो आहे त्यांचं आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया या दोघांचंही नियंत्रण असतं. तर या बँका म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जी आहे ते आपलं पतधोरण जे असते ते दर 3 महिन्यांनी जाहीर करत असतं. त्याच्यामध्ये CRR म्हणजे cash reserve ratio, SLR statutory liquid ratio या पद्धतीचं जे पतधोरण असतं ते त्याच्यात सांगितले जात असतं आणि त्याच्यानुसार मग प्रत्येकाने आपलं कर्ज वाटप किंवा ठेवीवरील व्याज कोणत्या पद्धतीने घ्यायचं हे ठरलेलं असतं. परंतु जास्तीत जास्त ठेवीदार मिळावेत या संकल्पनेने किंवा या आशेने ह्या बँका काय करतात की जो व्याजदर जो आहे ठेवीदारांना द्यायचा आहे त्यांना आकर्षक व्याजदर त्या आकारत असतात आणि आकर्षक व्याजदर मिळणार या आशेने लोक आपल्या ठेवी त्यांच्याकडे ठेवत असतात. दुसरं कारण म्हणजे या बँका अवसानात जाण्याचं आणखीन एक कारण म्हणजे की जे तारण जे आहे, जेव्हा तुम्ही लोन देत असता त्यावेळी जे तारण घेतलं जातं, तारण समजा 5 लाखाचं म्हणजे त्याचं व्हॅल्युएशन रिपोर्ट जर 5 लाखाचा असेल तर त्या व्यक्तीला लोन देताना 10 लाखाचं लोन दिलं जातं. पुन्हा त्या माणसाची लोन देण्याची कॅपॅसिटी आहे किंवा नाही या गोष्टी तपासल्या जात नाहीत. त्यामुळे देखील हे जे आहे लोन जो आहे ते वसुली त्यांची ही केली जात नाही. त्याचप्रमाणे हे जे लोक आहेत की जे संचालक मंडळ जे असतं सहकारी बँकांचं, ते त्यांचे वाढदिवस साजरं करणं, निरनिराळे सण साजरं करणं या पद्धतीने म्हणजे हार तुरे असे समारंभ साजरे करण्यामध्ये भरपूर पैसा ते घालवत असतात. त्याच्यामुळे या बँका ज्या आहेत या दिवसेंदिवस म्हणजे अडचणीमध्ये येण्याचं प्रमाण देखील त्यांचं वाढत जातात. याच माझ्या पाहण्यामध्ये आणखीन काही गोष्टी अशा आलेल्या आहेत की मी बऱ्या वसुली का होत नाही, तर या लोकांनी जे कर्ज घेतलेले असतं ते स्वतःकरता न घेता हे दुसऱ्याकरता घेतलेलं असतं. म्हणजे काही लोकांना विचारलं तर तेव्हा ते सांगतात की आमच्या मुलांना नोकरी लावणार असं त्यांनी आमिष आम्हाला काही नेते लोकांनी दिलेलं आहे आणि मग आम्ही निवडून आल्यानंतर तुमच्या मुलांना आम्ही नोकऱ्या लावू, मग आम्ही हे लोन घेतो. आणि आम्हाला ते हेही सांगितलं जातं की हा पैसा इलेक्शनच्या वेळी वापरला जाणार आहे, अशा पद्धतीने सांगितलं जातं. आणि मग त्याच्यानंतर जर आम्ही निवडून आलो तर मात्र आपल्या मुलाला नोकरी मिळेल आणि त्याचप्रमाणे तुमचं जे लोन आहे ते देखील आम्ही फेडू असं सांगितलं जातं. मग ही लोकं काय करतात, लोन काढून ते कोण पुढारी असतात त्यांना देतात आणि मग त्याच्यानंतर लोन स्वतः मात्र त्याचं रिपेमेंट करत नाहीत. परंतु ह्या गोष्टी सत्य किंवा असत्य या गोष्टी म्हणजे लोकं एखाद वेळेस की त्यांना पेमेंट भरायचं नसेल त्यामुळे देखील अशा गोष्टी सांगत असाव्यात असं मला वाटतं. एखाद वेळेस त्या काही एखा दुसऱ्या लोकांच्या बाबतीत खऱ्या देखील होत असतील, पण काही जास्तीत जास्त लोकांना पैसे जर परत करावयाचे नसतील तर अशा वेळी वेगवेगळी कारणं देखील सांगितली जातात. तसंच पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर जास्तीत जास्त म्हणजे ऊसाचं क्षेत्र वगैरे येतं, मग हे ऊस तोडणी कामगार जे असतात त्यांच्या नावाने देखील हे ट्रक वगैरे घेतले जातात. एखादा कॉन्ट्रॅक्टर ट्रक वगैरे घेतो आणि या ऊस तोडणी कामगारांच्या नावाने म्हणजे कर्ज घेतली जातात. ह्या ऊस तोडणी कामगारांना काही माहीतही नसतं की आपल्या ह्याच्यावरती सह्या घेतलेल्या आहेत, काय आहे. त्यांना वाटतं की आपला ॲग्रीमेंट आहे आणि आपल्याला, आणि त्यांना हेही सांगितलं जातं की तुम्हाला हे अर्ज मला तिथे बँकेत दिले की त्याच्यानंतर मग तुम्हाला हे जे आहे ट्रक जे आहेत ऊस तोडणी का आपले ज्याच्यामधून आपण ऊस वाहून देतो कारखान्याकडे, तर हे तुमच्या नावानेच होणार आहेत. मग ती कामगार देखील बळी पडतात, सह्या करतात आणि मग <clears throat> नंतर मग ज्यावेळी त्या कॉन्ट्रॅक्टर काय पैसे भरत नाहीत म्हणजे ट्रकचे, आणि मग ती जप्ती जेव्हा येते तर तेव्हा मग त्यांना मग म्हणतं हे तुझ्या नावाने कर्ज आहे, आता तुमचा ट्रक आम्ही ओढून नेणार, असं जेव्हा होतं मग त्यावेळी त्यांना कळतं की हा कॉन्ट्रॅक्टरने पैसे काही भरलेले नाहीत आणि आपण फसवलं गेलेलो आहोत. कारण त्यावेळी देखील पाहिलं तर ट्रायपार्टी ॲग्रीमेंट झालेलं असतं, कॉन्ट्रॅक्टरला पैसे आलेले असतात, त्या ऊस तोडणी कामगारांना देखील पैसे आलेले नसतात, अशा पद्धतीचं असतं. आणि मग बिचारे ऊस तोडणी कामगार मग त्यांना मग शेवटी मग ते म्हणतात की आम्हाला मग आता आत्महत्येशिवाय पर्याय नाही, कारण आम्ही तर हे एक तर ट्रकही नाही आणि शिवाय आमच्या अंगावरती एवढं मोठं कर्ज. अशा पद्धतीने म्हणजे ह्या बँका ज्या आहेत म्हणजे जी कर्ज परतच म्हणजे रिपेमेंट बँकेला परत होणारच नाही अशा पद्धतीने कर्ज वाटप केलेलं असतं. मग अशा पद्धतीने ज्यावेळेस कर्ज वाटप केलं जातं की ज्याचं त्या कर्जाची वसुलीच केली जात नाही, पुन्हा वसुलीचं आणखीन वसुलीचे लोक आहेत, पूर्वी सहकार विभागामार्फतच वसुली अधिकारी असायचे, तर त्याच्यानंतर मग वसुली अधिकारी देखील बँकेचे यायला लागले. मग बँकेच्या अधिकाऱ्यांना माहिती असायला लागलं की तो माणूस कुठे आपल्याला मिळू शकतो काय, मग ते आता जर तुझ्याकडे येणार म्हणून सांगितलं जायचं अगोदरच, मग काय तेवढाच तो माणूस की आपलं कर्ज वसूल करू नये म्हणून मग त्या माणसाला पटवलं जायचं की म्हणजे थोडक्यामध्ये 100-200 रुपये देऊन बाबा आता काही येऊ नकोस, नंतर मी भरतो, अशा पद्धतीने म्हणजे थोडक्यामध्ये ती वसुली काही व्हायची नाही.
मग अशा करत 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 आणि ठेवीदारांना जो परतावा द्यायचा आहे, व्याज दर द्यायचा आहे, त्याचाही म्हणजे त्यांना लालच दिलेली असायची की तुम्हाला जास्तीत जास्त आम्ही परतावा देणार आहोत. मग ते देताना यांच्याकडे एकतर कर्ज वसुली नाही आणि परतावा द्यायचा कसा, अशा पद्धतीने म्हणजे कर्ज आणि ठेवी यांचं प्रमाण जे आहे ते असंतुलित असल्यामुळे देखील या बँका अडचणीत येऊ लागल्या. बँका अडचणीत आल्यामुळे मग काय व्हायला लागलं की मग रिझर्व्ह बँक जेव्हा त्यांच्यात रिझर्व्ह बँकेकडे यांचं दर 3 महिन्यांनी तुमचं बॅलन्स शीट जात असतं, त्याच्यामध्ये कर्जदार किती आहे, ठेवीदार किती आहेत, या गोष्टी सगळ्या येत असतात. बँक पाहत असते की मग बँक अडचणीत येत चाललेली आहे, ते जेव्हा रिझर्व्ह बँकेच्या लक्षात येतं तेव्हा मग त्यांच्यावरती निर्बंध लादले जातात. आणि हे साधारणपणे निर्बंध जे असतात की तुम्ही ठेवीदारांचे पैसे आता द्यायचे नाहीत, बँक तुमची अडचणीत आलेली आहे. मग असं जेव्हा सांगितलं जातं त्यावेळेस मग जे ठेवीदार असतो तो जागा होतो आणि ठेवीदार मग आता आपले जास्तीत जास्त पैसे काढावे या दृष्टीने तो ते यायला लागतो. परंतु मग <clears throat> अशा वेळी बँकेने सांगितलेलं असतं की जे लोक जास्तीत जास्त म्हणजे जे म्हातारे आहेत किंवा ज्यांचं लग्न वगैरे, ज्यांच्या मुलीचं लग्न आहे, मुलांच्या शाळेकरता पैसे द्यायचे आहेत, असे जे लोक असेल अशा या लोकांच्या याद्या करा असं सहकार खात्याला सांगितलं जातं. आणि मग अशा लोकांनाच जास्तीत जास्त महिन्याला 1000 रुपये द्यायचे अशा पद्धतीने सांगितलं जातं. खरं म्हणजे 1000 रुपयेसुद्धा मध्ये त्यांची काय गरज भागणार नसते, परंतु निदान तेवढे तरी पैसे मिळतील या आशेने मग ठेवीदार रांगा लावून बँकेकडून हजार हजार रुपये देखील <clears throat> घ्यायला सुरुवात करतात. मग अशा पद्धतीने जरी आता 1000 रुपये देण्याकरताच मग कर्मचारी सगळे गुंतले जातात, मग वसुलीला राहणार कोण? आधीच बँक अडचणीत, त्याच्यामध्ये पुन्हा ह्या गोष्टी की बाबा ठेवीदारांचे हजार हजार रुपये द्यायचे, रिझर्व्ह बँकेने सांगितलेलं आहे, प्रतिबंध आलेला आहे. मग अशा वेळी वसुली नाही, काही नाही, पुन्हा एखादा वर्ष असंच निघून जातं आणि मग नंतर रिझर्व्ह बँक सांगतं की नाही, तुमची बँक अत्यंत अडचणीत आता आलेली आहे, आता तुम्हाला तुमची बँक अवसायनात काढणं आवश्यक आहे. मग अवसायनाचे असं जेव्हा सांगितलं जातं त्यावेळी मग सहकार खात्यामार्फत एखादा अवसायक वगैरे नेमला जातो. अवसायक जेव्हा नेमला जातो त्यावेळी <clears throat> सर्वात पहिले खुश होणारी व्यक्ती म्हणजे कोण? जे कर्जदार असतात त्यांना असं वाटतं की झालं, बँक आता संपलेली आहे, म्हणजे आपलं कर्ज आता माफ झालं आहे, अशी त्यांचा समज झालेला असतो. परंतु तशा गोष्टी नसतात, कारण हे कर्ज हे वसूलच केलं जाणार असतं. परंतु ठेवीदारांनाही मग आता कळत नाही की आता आपलं काय होणार, आता आपली बँक गेलेली आहे म्हणजे आपले पैसे बुडले असं त्यांना वाटत असतं. परंतु नाही, अवसायक जो असतो <clears throat> तो मात्र ठेवीदारांचे पैसे दिले जावेत याकरता प्रयत्न करायला लागतो. म्हणजे काय असतं, <clears throat> ज्यावेळी हे जे DICGC आहे, म्हणजे Deposit Insurance Credit Guarantee Scheme जे आहे, त्याच्यामध्ये बँकेमार्फत जी बँक अवसायनात गेलेली असते त्या बँकेमार्फत, सहकारी बँकेच्या मार्फत ठेवीच्या अगेन्स्ट इन्शुरन्स म्हणून त्या DICGCकडे भरलेला असतो आणि त्यामुळे ज्यावेळी बँक अवसायनामध्ये जाते ती त्यावेळेस मात्र DICGC त्यांना पैसे देतं. मग असे जे पैसे आहे, मग आता पहिला अवसायकावरती जबाबदारी काय येते की असे ठेवीदार किती आहेत. जेव्हा तो अवसायक म्हणून जेव्हा त्याचा ताबा घेतो बँकेचा, तेव्हा तो पहिल्यांदा कर्जदार किती, ठेवीदार किती, बँकेच्या मालमत्ता किती, या गोष्टींचा पहिल्यांदा मालमत्ता किती आहे म्हणजे मालमत्ता आणि त्याचप्रमाणे बँकेची देणी काय आहेत, या सगळ्या गोष्टींचा तो आढावा घेतो आणि मग तो पहिल्यांदा ठेवीदारांची लिस्ट बनवायला सुरुवात करतो. जास्तीत जास्त लिस्टमध्ये म्हणजे कोणकोणते ठेवीदार आहेत, त्याचप्रमाणे त्यांचे मेंबर कोण आहेत, ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात. आणि मग <clears throat> देताना म्हणजे ज्या दिवसापासून बँक अवसायनामध्ये गेलेली आहे त्या दिवसापासून ज्या दिवसापासून म्हणजे एखाद्या व्यक्तीने आपली ठेव ठेवलेली आहे, म्हणजे 2005मध्ये त्यांनी ठेवलेली आहे आणि 2010मध्ये त्याला ठेवीचे पैसे येणार असतात, परंतु बँक 2012मध्ये अवसायनामध्ये गेली तर 2005पासून 2012पर्यंत म्हणजे अवसायनात गेलेल्या तारखेपर्यंत त्याची ठेव आणि त्याच्यावरील व्याज अशा पद्धतीने ते किती होईल याची सगळी म्हणजे आकारणी केली जाते आणि त्याला किती पैसे द्यायचे आहेत हे त्याची म्हणजे त्याचं अकाउंटिंग केलं जातं. आणि अशा पद्धतीने प्रत्येक व्यक्तीचं म्हणजे प्रत्येक ठेवीदाराचं अकाउंटिंग जे आहे ते केलं जातं. परंतु त्याचप्रमाणे की आता हे जे ठेवीदार आहेत, आता पूर्वी जे आहे जास्तीत जास्त 1 लाखापर्यंत इन्शुरन्स होता, म्हणजे 1 लाखापर्यंत जर तुमचे पैसे ठेवलेले असतील तर त्या 1 लाखालाच इन्शुरन्स होता. परंतु आता DICGCने ती मर्यादा वाढवून 5 लाख केलेली आहे. म्हणजे 5 लाखापर्यंत जरी तुम्ही बँकेमध्ये पैसे ठेवलेले असतील तरी 5 लाखाचे पैसे म्हणजे तुम्हाला परत मिळतात. परंतु एकाच नावाने, म्हणजे <clears throat> आता माझं नाव जयश्री आणि जयश्री या नावानेच मी जर <clears throat> 5 lakh ठेवले, पुन्हा दुसरे 5 लाख पुन्हा मी त्याच नावाने ठेवले तर नाही, तर तुमच्या पहिल्या जे 5 लाख आहेत त्यालाच तो इन्शुरन्स मिळू शकतो. परंतु त्याऐवजी मी आणखीन दुसऱ्या नावाने, म्हणजे दुसरं नाव म्हणजे माझं मिस्टरांच्या नावाने मी जर पहिलं नाव घेतलं आणि दुसरं नाव माझं टाकलं तर त्या पद्धतीने मी जर ठेवलेलं असेल किंवा मुलाच्या नावाने जर मी पैसे ठेवलेले असतील तर अशा पद्धतीने मग दुसरे जे 5 लाख आहेत त्याचा देखील इन्शुरन्स तुम्हाला पैसे मिळू शकतं. म्हणजे एकाच व्यक्तीच्या नावाने जास्तीत जास्त तुम्हाला 5 लाख रुपये जे आहे म्हणजे DICGCने जाहीर केल्याप्रमाणे ते पैसे मिळू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या नावाने जर पैसे ठेवलेले असतील तर तसे म्हणजे दुसरं नाव जे आहे तुमचं <clears throat> मिस्टरांचं, मुलाचं, आणखीन तुमचे नातेवाईक, अशा पद्धतीने जर तुम्ही पैसे ठेवलेले असतील तर तितक्या पद्धतीने तुम्हाला ते 5-5 लाख तुमचे मिळू शकतात. पण एकाच व्यक्तीच्या नावाने 2 वेळा पैसे ठेवले तर ते पैसे मात्र मिळत नसतात, फक्त एकाच वेळी ते मिळू शकतात. अशा पद्धतीने मग ते काय जे आहे की हे जे लोक आहेत त्यांचे सगळे ठेवीदारांचे जे त्यांचे व्याज आकारणी आणि ते सगळं अकाउंटिंग करून किती ठेवीदार आहेत ते सगळ्यांची माहिती घेऊन ते सगळं जे प्रपोजल आहे ते DICGCकडे सादर करावं लागतं आणि DICGCकडे त्या पैशाची मागणी करावी लागते. मग अवसायक ते DICGCकडे त्या ठेवीदारांच्या अगेन्स्ट इन्शुरन्सची मागणी करतो आणि मग ते सगळे जे पैसे आहेत त्या बँकेमध्ये DICGC त्या ठेवीदारांच्या नावाने, ठेवीदारांच्या म्हणजे बँकेच्या नावाने, अवसायकाच्या नावाने तिथे बँकेमध्ये जमा होतात. आणि मग ते जमा झाल्यानंतर मग अवसायक जो आहे तो <clears throat> प्रत्येक व्यक्तीची एक वेगळी फाईल बनवून त्या व्यक्तीच्या नावाने, म्हणजे तो चेक जो आहे तो चेक जो असतो त्याचं म्हणजे त्याने ठेवलेले पैशापासून म्हणजे ठेवलेले ज्या दिवशी ठेव ठेवलेली आहे आणि ज्या दिवशी बँक अवसायनात गेली तर तोपर्यंतचं जे व्याज आहे म्हणजे DICGCकडे त्याने जी मागणी केलेली आहे त्याची पडताळणी पुन्हा तो करतो आणि मग ते चेकवरती तेवढी अमाऊंट म्हणजे 5 लाख जर त्यांनी ठेवलेले असेल आणि त्याची जी रक्कम आहे 12 लाख वगैरे जर झालेली असेल तर 12 लाख रुपये ती चा चेक तयार केला जातो आणि ती एवढी रक्कम ती त्या ठेवीदाराला दिली जाते. अशा पद्धतीने ठेवीदाराचे जे पैसे असतात ते ठेवीदाराला परत केले जात असतात. परंतु सुरुवातीच्या कालावधीमध्ये जेव्हा बँक अवसानात जाते त्यावेळेस मात्र ठेवीदार म्हणजे एकदम म्हणजे असं वाटतं की आता आपले पैसे बुडाले, पण तसं काही होत नाही. पैसे त्याचे त्याला DICGC मार्फत मिळून जातात. अवसायक त्याच्याकरता प्रयत्न करतो आणि अवसायकामार्फत मात्र ते पैसे दिले जातात. परंतु ही अवसायकाची एवढीच जबाबदारी असत नाही. हे आलेले जे पैसे आहेत DICGCकडून ते कर्ज ज्या लोकांनी घेतलेले असतात त्या कर्जदारांचे पैसे वसूल करून पुन्हा DICGCला ते पैसे परत करावयास लागत असतात. त्यामुळे म्हणजे कर्जदार कितीही झालं जरी बँक अवसायनात गेलेली असली तरी कर्जदार त्याच्यातून मुक्त हा होत नसतो. कर्जदारांनीही मदत करणं आवश्यक आहे. आणि ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवणं आवश्यक आहे की म्हणजे आपण जे कर्ज घ्यायचं आणि कर्ज द्यायचं नाही अशी भावना कधी ठेवू नये, कारण त्याच्यामुळे ह्या बँका अवसानात जातात. लोकांना ज्यांना खरोखर गरज असते त्या लोकांना पैसे मिळत नाहीत. म्हणजे ज्या कर्जदाराला खरंच गरज आहे की त्याच्या मुलाला शिक्षण द्यायचं आहे, मुलीचं लग्न करायचं आहे किंवा तो म्हातारा झालेला आहे त्याला औषधाकरता पैसे हवेत, या गरजवंताला ते पैसे मिळत नसतात. तरी कृपा करून म्हणजे माझी तर जे कर्जदार आहेत किंवा जे लोक <clears throat> पैसे घेऊन म्हणजे बुडवण्याची त्यांची इच्छा असते किंवा बँकेच्या संचालक मंडळाची देखील ही अशा पद्धतीने हे असतं की आपल्या नातेवाईकांना कर्ज देऊन ते पैसे द्यायचे नाहीत अशी त्यांची भावना असते. तर तसं मात्र करू नये, कारण त्याच्यामुळे ह्या बँका अडचणीत येतात. बँका अडचणीत आल्यामुळे काय होतं की जो आपला <clears throat> ठेवीदार आहेत, कर्जदार आहेत, ते देखील अडचणीत येतात. जे म्हणजे गरजवंत आहेत ते लोक देखील अडचणीत येतात. तर अशा पद्धतीने माझा हा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला कसा वाटला त्याचे कॉमेंट मात्र मला नक्की करा. त्याचप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करण्यास मात्र विसरू नका. धन्यवाद.